मराठा नागरी सहकारी पतसंस्थेची 32वी सर्वसाधारण सभा संपन्न. लोणंद शहरातील मराठा नागरी सहकारी पतसंस्थेची सर्वसाधारण 32वी वार्षिक सभा 19 ऑगस्ट रोजी राधेश्याम मंगल कार्यालयात संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीन राजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या प्रसंगी उपाध्यक्ष हनुमंतराव यादव, राजेश शिंदे, संजय मोकाशी, गिरीश रावळ, सचिव मनीषा भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. डॉक्टर मिलिंद काकडे यांनी सर्वांचे स्वागत केले. डॉक्टर गणेश दाने यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमास सभासद, ग्रामस्थ, प्रतिष्ठित व्यापारी, विविध गावचे मान्यवर आदी बहुसंख्येने उपस्थित होते. khabargavakadchi उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
सहकारी पतसंस्थेच्या 32व्या वार्षिक सभेस खालील मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा आणली आणि आजची ही वार्षिक सभा खूप आनंदाने पार पडली. त्याबद्दल मी खालील मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानत आहे. चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व रिस्पेक्टेड संचालक मंडळ, सर्व सभासद बंधू भगिनी, सर्व व्यापारी बंधू, कर्जदार, ठेवीदार, सर्व हितचिंतक, रिस्पेक्टेड सर्व सेवक वर्ग, सर्व पत्रकार बंधू, कार्यालयाचे मालक श्री दादासाहेब शेळके, केटरर सुरेश महाराज आणि फोटोग्राफर श्री ननावरे. पुन्हा मी सर्वांचे मनपूर्वक.
मी मागच्या वर्षी मागच्या जनरल बॉडी मिटिंगमध्ये पण ठराव केला होता की आपल्याला जिल्हा कार्यक्षेत्र मिळावं. आता हे जिल्हा कार्यक्षेत्र मिळावं हे का किंवा त्यासाठी अट्टहास का? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला जे कार्यक्षेत्र होतं, सुरुवातीला जेव्हा संस्था चालू केली तेव्हा 8 किलोमीटर लोणंदच्या त्रिज्येचं कार्यक्षेत्र होतं. ते वाढून नंतर खंडाळा तालुका झालं. पण आपल्याला माहीत आहे, लोणंद हे गाव खंडाळा आणि फलटण तालुक्याच्या बरोबर सीमेवर आहे आणि लोणंदशी आर्थिक व्यवहार असणारे गावं म्हणजे शेजारी तरडगाव आहे, सावंतवाडी आहे, आरडगाव आहे, हिंगणगाव आहे. ही अशी गावं आहेत की ज्यांचे आर्थिक व्यवहार आपल्यासोबत आहेत, पण तरीही आपल्याला सरकारी नियमाप्रमाणे त्यांच्यासाठी कुठल्याही गोष्टी करता येत नव्हत्या. त्यामुळं संचालक मंडळाच्या सर्व मनात होतं की काही झालं तरी आपल्याला जिल्हा कार्यक्षेत्र मिळावं. दुसरी बाब, ज्या वेळेला आम्ही संस्था सुरू केली त्यावेळेला तरडगावमध्ये वसंत काकांनी आम्हाला फार मोठं सहकार्य केलं होतं. त्यामुळे ज्यावेळेला सुरुवातीला संस्था चालू करताना 300 सभासद लागत होते, त्यातले जवळजवळ 100 एक सभासद मला वाटतं तरडगावात होते. म्हणजे एवढी मदत, एवढं योगदान काकांचं होतं. परंतु मधली सरकारी नियमांमुळे त्या तरडगावच्या सभासदांना आपल्याला त्यांचं सभासदत्व रद्द करावं लागलं आणि त्यामुळे ती एक सल आमच्या मनात होती की जी लोक आपले फाउंडर मेंबर होते त्यांना आपल्याला न्याय त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे आणि किमान यासाठी तरी का होईना पण आपली संस्था ही त्यांचा कार्यक्षेत्र असायची. आणि मला सांगण्यास अत्यंत आनंद वाटतो की सर्वांच्या मदतीमुळं, आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं, सर्व संचालकांच्या रेट्यामुळं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांमुळे, विशेषतः आमच्या संस्थेचे सचिव सौ मनीषा भोसले आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्यामुळं ही गोष्ट खरोखर साध्य झाली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.